जुन्नरखेडमध्ये अतिशय धक्कादायक घटना घडलेली आहे. या घटनेची तुम्ही इमॅजिनसुद्धा करू शकत नाही अशी घटना त्या एका आईसोबत घडलेली आहे. अक्षरशः संपूर्ण महाराष्ट्र हादरून गेला या घटनेनंतर. असं या घटनेत काय घडलेलं आहे ते पहा. चॅनलवरती तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर Gunhegari Vasana या चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. आता एका आईचं प्रेम आपल्या मुलीवरती किती प्रमाणात असतं हे आपल्या सर्वांना माहीत आहे. आपल्या जीवापेक्षा सुद्धा त्या आपल्या मुलांवर प्रेम करत असतात. मग या घटनेमध्ये एका आईने एका आईसोबत असं काय घडलेलं आहे ते पहा. बाळा मी आलेच असं ती म्हणत होती, परंतु तिने मागे पाहताच अक्षरशः तिच्या पायाखालची जमीन सरकली. संपूर्ण महाराष्ट्र हादरून गेला. आता हे छोटंसं गाव होतं, परंतु गर्द हिरवळ आणि जुनाट वाड्याच्या पारांमुळे या गावाला एक वेगळीच शांतता लाभली होती. गावाच्या वेशीवर एका शेताच्या कोपऱ्यात शासनाने बांधलेले सार्वजनिक शौचालय होते. ते बांधले असले तरी त्याचा फारसा वापर नसे, कारण आपल्या सर्वांना माहीत आहे की जुन्या सवयींमुळे किंवा सवयीप्रमाणे अजूनही काही लोक उघड्यावर जाणे पसंत करतात. आता सत्यभामा आणि तिची पाच वर्षाची गोड मुलगी जान्हवी त्या तिथे राहायच्या. सत्यभामा गरीब होती, पण तिचे विश्व तिच्या जान्हवीमध्ये सामावले होते. जान्हवी म्हणजे तिचे हसणे, तिच्या तिचा जो तो श्वास होता. परंतु तिला असं कधी वाटलंही नसेल की असं काही आपल्या आयुष्यात घडेल की अक्षरशः तिला एक मोठा धक्काच बसेल. आता सत्यभामाला शौचालयात जायचं होतं आणि मग आपल्या सर्वांना माहीत आहे की काही लोक शौचालयाला जाताना लहान मुलांना सुद्धा घेऊन जात असतात आणि तिथे आजूबाजूला उभं करत असतात. मग सत्यभामाने सुद्धा असाच विचार केला की मुलगी मागे लागल्यानंतर मग तिनं असं तिला समजावलं की आपण जाऊया, पण तू तिथे उभं राहायचं असं ती म्हणाली होती. मग ती सकाळी तशीच शांत होती. आजूबाजूला अजूनही शेतीची लगबग सुरू व्हायची होती. सत्यभामा नेहमीप्रमाणे तिच्या लहानशा घरातून बाहेर पडली बाहेर पडली पण तिला माहिती नव्हतं की आपल्यासोबत असं काही घडणार आहे. सत्यभामा नेहमीप्रमाणे तिच्या लहानशा घरातून बाहेर पडली. आज जान्हवीने तिच्यासोबत जाण्याचा हट्ट धरला. आई, मी पण येते, मला एकटीला भीती वाटते. सत्यभामाने जान्हवीचे डोके कुरवाळले. बाळ चल लवकर, तिथे थांबायचं हां, मी लगेच येते असं मग ती जान्हवीला सत्यभामा म्हणाली होती. आई आपल्या मुलीला म्हणत होती. आता मग त्या दोघी गावच्या टोकाकडील त्या शौचालयाच्या दिशेने निघाल्या. सत्यभामा सार्वजनिक शौचालयाच्या दरवाजाकडे वळली. तिने जान्हवीला बाजूला असलेले एका मोठ्या तिथे दगडाच्या साईडला थांबवले होते. जान्हवी, इथेच थांब, माझ्या नजरेसमोर राहा, कोणाशी बोलू नको कोण आणि हलू नकोस, मी डोळे मिचकावून परत येते, सत्यभामा म्हणाली.
हो आई, जान्हवीने आपल्या बोलक्या डोळ्यांनी आईकडे पाहिले आणि मान डोलावली. तिने नवीन घेतलेल्या आणि थोड्या मोठ्या असलेल्या पिवळ्या रंगाच्या चपला बाजूला काढल्या आणि ती मग तिथेच उभी राहिली. सत्यभामा आत गेली. दोनच मिनिटे काम, पण त्या दोन मिनिटात तिचे आयुष्य कायमचे बदलणार होते याची तिला पुष्टीही कल्पना थोडीसुद्धा नव्हती. आणि मग तिच्यासोबत तो धक्कादायक अक्षरशः प्रकार घडला. आज महाराष्ट्रामध्ये असंख्य गुन्हे घडत आहेत आणि छोटे छोटे गुन्हे जे आहेत ते घडत आहे आणि त्यांच्याकडे कोणीही लक्ष देत नाही. मोठे गुन्हे तर घडतच आहेत, परंतु अशा छोट्या घ घटनांमुळे अक्षरशः अनेक गरीब लोकांचे जीव जात आहेत. महाराष्ट्रामध्ये आता बिहारसारखी परिस्थिती निर्माण झालेली आहे असं म्हणायला हरकत नाही, कारण की गेल्या काही वर्षांपासून महाराष्ट्राची तीच अवस्था झालेली आहे जी बिहारमध्ये आहे. तुमच्या मनात असे विचारसुद्धा येत नसतील अशा घटना आता महाराष्ट्रामध्ये घडू लागलेल्या आहेत. मग असं या घटनेमध्ये काय झालं होतं आता तो भाग तुम्हाला पाहावाच लागेल. पुढे घटना पहा. सत्यभामा आपल्या मुलीला म्हणाली होती की तू इथेच थांब, कुठेही जाऊ नको, मी लगेच परत येते. आणि मग तिच्या आयुष्यात असं घड घडणार होतं तिला याची पुष्टीही नव्हती. ती बाहेर आली आणि तिचे डोळे आपोआप त्या ठिकाणी वळले जिथे ती जान्हवी उभी राहिली होती आणि जान्हवी अक्षरशः तिथे नव्हतीच. तिचे हृदय धस्स झाले. जान्हवी जान्हवी, तिने घाबरून हाक मारले. आजूबाजूला पाहिले, लहान मुलगी लपाछपी खेळत असेल तिला वाटले. जान्हवी बाहेर ये बाळा, रागावू नको, मस्करी करू नकोस. सत्यभामेचा आवाज आता भीतीने थरथरत होता. तिने संपूर्ण शौचालय परिसराभोवती धाव घेतली, पण जान्हवी कुठेच नव्हती. जणू काही ती गायबच झालेली आहे. सत्यभामेच्या डोळ्यासमोर अंधारून आले. तिचा जीव कासावीस झाला. ती वेड्यासारखी इकडे तिकडे धावत गेली. ती लहान मुलगी एकटी दूर कुठे जाऊ शकणार नाही तिला माहिती होते. तिला रस्त्याच्या कडेला गटार आणि नाल्याच्या दिशेने काहीतरी पिवळे दिसले. तिने धाव घेतली. ती जान्हवीची चप्पल होती. गटाराच्या काठावर तिथे थोडे पाणी वाहत होते. तिथे ती चप्पल एका दगडाला अडकली होती. सत्यभामेच्या तोंडातून किंकाळी बाहेर पडली. तिने ती चप्पल उचलली आणि ती जान्हवीचीच आहे याची खात्री झाली. मग जान्हवी कुठे गेली? नाल्यात पाणी कमी होते, पण चिखल आणि पा घाण भरपूर होती. तिने नाल्याच्या मग आजूबाजूला पाहिलं, पण जान्हवीचा पत्ता लागला नाही. गावातील लोक तिच्या किंकाळीने धावत आले. लोकांनी जमाव केला. कोणी मग इकडे तिकडे शोध घेतला, पण जान्हवी सापडली नाही. आता गावकऱ्यांच्या तर एक वेगळ्याच चर्चा सुरू झाल्या, अंधश्रद्धेच्या चर्चा सुरू झाल्या. एकाकी मुलगी गायब झाली, त्या ठिकाणी फक्त चप्पलच मिळाली, ही साधी गोष्ट नाही. कोणी म्हणाले मग ती जागाच जुनी आहे आणि तिथे एखादा झुटिंग असतो, त्यांनीच मुलीला असं केलं असेल. मग अशा खूप विचित्र चर्चा, जुन्या चर्चा आणि अंधश्रद्धेच्या चर्चा तिथं चालू झाल्या. आणि लहान बाळ शौचालयाच्या बाजूला थांबवतात तेव्हा मग तिथे काहीतरी गोष्टी घडतात. मग अशा वेगवेगळ्या चर्चा, अंधश्रद्धेच्या चर्चा तिथे घडू लागल्या.
गावात मग भीतीचे वातावरण पसरले. सत्यभामा अक्षरशः वेडी झाली होती. ती दिवसरात्र मग ते आपल्या मुलीचाच विचार जी होती करत होती. पोलीस आले, पोलिसांनी आजूबाजूला शोध घेतला, तिची चप्पलसुद्धा सापडली, परंतु ती काही सापडली नाही. आता काही लोकांनी तर सत्यभामेला सत्यभामाला वेड्यातच काढलं, तर काही लोक म्हणतात की ताई वेळेवर पूजा अर्चना कर, देवाला नवस बोल, वेताळाला नैवेद्य दाखव, नाही तर तुझ्यासोबत अजून वाईट घडेल. अशा घटना तिला अक्षरशः मग असे असे विचार अक्षरशः तेथील लोक तिला देऊ लागले. तिची मुलगी हरवली, अगोदरच तिचे दुःख होते, वरून गावकऱ्यांनी तिला साथ दिली नाही, ते वेगळ्याच विचारात गेले आणि त्यानंतर मग तिला खूप त्रास सहन करावा लागला. सत्यभामेचे आयुष्य एक वेगळ्याच वळणावर अडकले होते. तिचा विश्वास होता की तिची मुलगी अजून तर अजून जिवंत आहे. प्रत्येक येणाऱ्या जाणाऱ्याला ती जान्हवीची कहाणी सांगायची आणि तिच्या डोळ्यात एकच आशा असायची की जान्हवी परत येईल. काही लोकांनी सत्यभामेला सल्ला दिला, ताई वेळेवर पूजा करा, पूजा अर्चना करा, देवाला नवस बोला, वेताळाला नैवेद्य द्या, नाहीतर तुमच्यासोबत अजून वाईट होईल. अशाच घटना अक्षरशः असेच विचार जे होते तेथील लोक त्यांना देऊ लागले. सत्यभामेने काही दिवसांनी अंधश्रद्धेचा आधारसुद्धा घेतला. आता अनेक लोक तिला म्हणत आहेत आणि अंधश्रद्धेपोटी मग अंधश्रद्धेच्या आहारी ती गेली आणि मग तिने नवस केले, पूजा केल्या, गावच्या मन मंत्र मांत्रिकाकडे जाऊन त्यांनी त्याने सांगितले, विधी केले, पण जान्हवी काही परत आली नाही. पोलिसांनी हरवलेल्या मुलीचा अहवाल मग शो शोधण्यास सुरुवात केली, परंतु ती काही सापडलीच नाही. ती मुलगी बेपत्ता झाली होती आणि फक्त एका चपलेशिवाय कोणताही पुराणा नव पुरावा नव्हता. मग अक्षरशः पोलिसही हतबल झाले की त्यांनासुद्धा काही कळेने का मुलगी कशी काय बेश बेपत्ता होऊ शकते. आणि मग पोलिसांच्या पायाखालची जमीन सरकली की आपल्याला काहीच पुरावा लागत नाही. मग केस अजूनसुद्धा चालू आहे, परंतु मुलगी अजूनसुद्धा सापडलेली नाही. अशा प्रकारे ही संपूर्ण घटना घडलेली आहे. परंतु या घटनेमध्ये अंधश्रद्धेचं एक वळण आलं आणि ते वळणसुद्धा मग सत्यभामेला त्या वळणावर जावं लागलं. तर अशी ही घटना घडलेली आहे. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतं, तुमच्या प्रतिक्रिया जरूर कळवा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या.